हिंदू देवदेवतांचे असलेली भारतीय नाणी तुम्ही पाहिलीच असतील. आरबीआय विशेष प्रसंग आणि व्यक्तींना मानवंदना देण्यासाठी विशेष नाणी जाहीर करतात. आरबीआयने स्वातंत्र्य प्राप्तीच्या पंचाहत्तरव्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने विशेष रुपये पंचाहत्तर चांदीचे नाणे जारी केले. महात्मा गांधी यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रपितांच्या सन्मानार्थ रुपये दीडशे सोन्याचे नाणे जारी केले. तर आंतरराष्ट्रीय योग दिवसाची आठवण म्हणून रुपये पाच चांदीचे नाणे जारी केले. तसेच इतिहासातील एका मुघल सम्राटाने देखील प्रभू श्री रामांचे चित्र असलेली नाणी छापली होती. चला तर मग सुरुवात करूया मुस्लिम सम्राट श्री रामांची नाणी आणि varchaclass व्हिडिओला. कोणत्या मुस्लिम सम्राटाने श्री रामांची नाणी जारी केली ते पाहूयात. मुघल सम्राट अकबराने सोळाशे चार ते सोळाशे पाच दरम्यान रामटका ही नाणी छापली. आपल्या राजवटीची पन्नास वर्ष पूर्ण झाली याचा औचित्य साधत अकबराने या नाण्याची निर्मिती केली. यास रामटका नाणी म्हणून ओळखले जात असे. इस्लाममध्ये मूर्ती पूजेला बंदी असताना देखील ही नाणी जारी करण्यात आली. काही इतिहासकारांच्या मते अकबराने हिंदू देवतांचे नाणी छापून स्वतःला धर्मनिरपेक्ष असल्याचे दाखवून दिले. आता आपण ही नाणी कशी दिसायची हे पाहूयात. अकबराच्या कारकिर्दीत चौकोनी आकारांची नाणी छापली जात. पुढे त्यांची जागा गोल नाण्यांनी घेतली. रामटका ही नाणी चांदीची होती. याच्या एका बाजूला राम सीतेचे रूप कोरले होते. राम आणि सीता धनुष्य बाण घेऊन चालत असल्याचे चित्र दाखवण्यात आले होते. त्यावर ramsiya असे लिहिण्यात आले होते. राम आणि सीतेचे चित्रण करणारी नाणी चांदी आणि सोन्यासारख्या धातूंची बनलेली होती. तेव्हा अशा नाण्यांना मुहर असे म्हणत. तर नाण्यांच्या दुसऱ्या बाजूला अमृत इलाही पन्नास लिहिण्यात आले. म्हणजेच अकबराच्या राजवटीची पन्नास वर्ष होय. रामटका नाण्याचे अस्तित्व का संपले? अकबराच्या मृत्यूनंतर लवकरच या नाण्यांचे प्रचलन थांबले, कारण अकबराच्या उत्तराधिकाऱ्यांना त्यांच्या धार्मिक दृष्टिकोनातून सहमत व्हावं असे वाटत नव्हते. मुघल साम्राज्याच्या अस्तानंतर भारतावर ब्रिटिश राजवट लागू झाली. ब्रिटिशांनी हिंदू देवतांच्या थेट प्रतिमा टाळून राज्य करणाऱ्या राजांचे चित्र, कंपनीचे लोगो किंवा तटस्थ चिन्हे वापरण्यास प्राधान्य दिले. या धोरणामुळे रामटका नाण्याचे अस्तित्व संपले. तर कसा वाटला varchaclass व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.